छान आणि सुंदर अशी आजची गोष्ट आहे. एक पाण्याचा थेंब आणि एक सूर्यकिरण या दोघांची ही गोष्ट आहे. मित्रांनो, अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही व्हिडिओ स्किप करू नका. आणि मित्र हो बघा, एक सूर्यकिरण असतो आणि एक पाण्याचा थेंब असतो. एकदा काय होतं मित्रांनो, सकाळी म्हणजे सकाळच्या वेळेला चिमण्यांचा अगदी चिवचिवाट असतो, सुरू असतो, गोंगट सुरू असतो. अगदी सकाळचे जो सूर्य उगवण्याची वेळ असते मित्रांनो, अशा वेळेस एक हिरवळ असं पान असतं आणि त्या पानावरती एक द्रव निर्माण झालेला एक थेंब पाण्याचा असतो. तो पाण्याचा थेंब म्हणतो, मी एवढा छोटा आहे, माझा काही उपयोगच नाही. बघा मित्रांनो, तो पाण्याचा छोटासा थेंब काय म्हणतो, मी एवढा छोटा आहे, मी थेंब आहे, माझा काही उपयोगच नाही. तर त्यावेळेस तो सूर्याचा किरण त्या पाण्याच्या थेंबाला म्हणतो, अरे नाही म्हणे, तसं नाही, तुझं देखील खूप मोठं अस्तित्व आहे. तर थोड्या वेळाने काय होतो, सूर्य उगवतो आणि सूर्याचा एक किरण त्या पाण्याच्या थेंबावरती येतो आणि पाण्याच्या थेंबावरती आल्याच्या नंतर मित्र हो, तो पाण्याचा थेंब असा छान चांगल्या पद्धतीने चमकू लागतो की तो एका मोत्याप्रमाणे किंवा मोत्याप्रमाणे दिसू लागतो किंवा एका डायमंडसारखा तो चमकू लागतो. त्यावेळेस सूर्यकिरण त्याला म्हणतो, त्यावेळेस तो पाण्याचा थेंब पुन्हा म्हणतो, अरे वा, मी तर खूप सुंदर दिसतोय, मी तर मोत्याहून देखील खूप छान वाटतोय. तर यावरून तो सूर्यकिरण म्हणतो, बघ, तू तर म्हणाला होता ना की तुझं अस्तित्व काहीच नाही आहे, तर बघ, दोघांच्या आपण प्रयत्नाने जर केलं तर आपलं काय अस्तित्व निर्माण होऊ शकतं. असंच मित्रा हो, या स्टोरीमधून, या गोष्टीमधून आपल्याला एकच बोध घ्यायचा आहे. कुठलंही काम असेल, कुठलंही वर्क असेल, ते जर आपण टीम वर्कनं केलं, मिळून केलं, दुसऱ्यांसोबत मिळून केलं, तर नक्की त्याचा दुगणित फायदा देखील होतो आणि तो जास्त पद्धतीने देखील चमकण्याचं काम करतो.